नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मेथीच्या वड्या. मेथीची टिक्की पण बोलू शकता. बघा, मेथी दोन जुडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि त्याची माती वगैरे असते ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीने मी ही मेथी चिरून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा तुम्ही साधाही घेऊ शकता, माझ्याकडे पातीचा कांदा होता तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक जुडी मोठी घेतलेली आहे आणि जर साधा घालायचा असेल तर दोन घाला. कोथिंबीर घालून घ्यायची आहे, बारीक चिरलेली एक हिरवी मिरची, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, धने जिरे पूड अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. अर्धी वाटी तांदळाची पिठी घालून घ्यायची. तांदळाची पिठी घातल्याने कुरकुरीतपणा येतो वडीला. एक वाटी बेसन. सगळं मिश्रण आता मिक्स करून घ्यायचंय, व्यवस्थित असं मिक्स करायचंय. पाणी न वापरता ह्याचा आता आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. मस्त असं बघा मळून घ्यायचंय व्यवस्थित आणि मस्त असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. बघा मस्त असा मिश्रणाचा डो बनवून घेतलेला आहे हा. आता ह्याचे गोळे बनवून तव्यावरच थापून घ्यायचे आहेत. पॅन मध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, तुम्ही तवा पॅन काही घेऊ शकता. आणि तेल गरम झाले की छोटे छोटे गोळे घेऊन त्याची टिक्कीच्या साईजचे असे वडे, वडी बोलतात आम्ही, methichivadi बोलतात ह्याला, किंवा चिले बोलू शकतात किंवा टिक्की बोलू शकतात, असे थापून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने आता मी सगळे असे मेथीची वडी थापून घेते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशा पद्धतीने ह्या सगळ्या वड्या घालून झालेल्या आहेत पॅनमध्ये. आता ह्या एक साईडची बाजू भाजून झाल्यानंतर, तळून झाल्यानंतर आता अशा ह्या पलटून घ्यायच्या आहेत. दुसरी बाजू अशी पलटून घ्यायची आहेत. बघा मस्त अशा लाल झालेल्या आहेत. बघा किती छान अशा आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही चहा सोबत पण ह्या खाऊ शकता किंवा ब्रेकफास्टलाही बनवू शकता. आता ह्याची एक बाजू तळून झालेली आहे, आता पलटी केलेली आहे. आता दुसरी बाजू ही अशीच तळून घ्यायची आहे आणि मस्त अशा खमंग अशा ह्या वड्या मग तयार होतील आपल्या.
बघा सगळ्या बाजूने आता ह्या वड्या तळून झालेल्या आहेत, टिक्की तळून झालेली आहेत आणि बघा किती छान असा मस्त असा रंग आलेला आहे आणि खूप छान अशा ह्या वड्या लागतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा. मेथीच्या वड्या बोलतात आम्ही याला, मेथीची टिक्की बोला, वड्या बोला. सगळ्या आता मी ह्या काढून घेते आणि राहिलेल्या दुसऱ्याही मी आता बनवून घेते. आता दुसऱ्याही तशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या आता बनवून घेते. आता ह्याही मी आता काढून घेते. बघा छान अशा ह्या मेथीच्या वड्या, मेथीची टिक्की आपली तयार.